आंदोलन आम्ही या कोपरगाव शहरातील ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी मी आंदोलन करतो आहे खऱ्या अर्थान जर बघायला के गेलं केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल सगळ्यात जास्त सुविधा महिला सशक्तीकरणासाठी असतात आणि ते सरकार कामही चांगलं करत असतं पण अशा पद्धतीनं या ज्या ग्रामीण रुग्णालयामधील अधिकारी असतील त्या का आता खालचे डॉक्टर असतील परिचारिका असेल रुग्णवाहिकेच्या ड्रायव्हरपासून सर्वच कर्मचारी त्यांचं वागणं हे रुग्णांसंख कसं आहे खरं जर बघायला गेलं हे ग्रामीण रुग्णालय हे जे सरकारी हॉस्पिटल आहेत हे नक्की गरिबांसाठी आहे का जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे त्यांच्याकडं कनेक्टेड पेशंट इथं आल्यानंतर तिथं रेफर करायचं आणि पैसे कमवायचे हे हो नेमकं कोणासाठी आहे हे पहिले ना आता लोकांना खऱ्या अर्थाने ठरावं लागेल आता ही गोरगरीब जनता जर बघायला गेली सकाळपासून लोक या ठिकाणी बसतात आत्ताच पंधरा तारखेपूर्वीचा पंधरा तारखेचा एक किस्सा आहे ज्या ठिकाणी बच्चू भाऊ कडू यांच्या आंदोलनाच्या हिशोबाने त्यांचे कार्यकर्ते कोपरगाव शहरात प्रहार संघटनेचे बसलेले होते त्यांचं आंदोलन संपलं असताना त्यांच्यातल्या एका आंदोलनकर्त्याला त्रास झाला तर रुग्णवाहिकेसाठी एकशे आठ एकशे एक दोनला फोन लावण्यात आला तर ह्याच रुग्णालयातून याच एकशे दोनवरून आपल्या कोपरगाव ग्रामीण रुग्णालयातून अॅम्ब्युलन्स उपलब्ध नाही प्रायव्हेट गाडीनं इथं रुग्ण घेऊन या अशा पद्धतीनं सांगण्यात आलं आणि खऱ्या अर्थानं बघितलं तर एकशे दोन अँब्युलन्स ही रुग्णवािका बॅक साईडला उभी होती अनेक लोकांनी त्या ठिकाणी बघितलं जर सी सी टी व्ही चेक केले तर त्या दिवशी घडलेला दोन ते तीन तासाचा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद असेल हा सी सी टी व्हीचा सगळं मी जग जाहीर या अधिकारी जयद गुट्टे डॉक्टर गिरीश गुट्टे यांनी तो जग जाहीर करावा त्या दिवशी रुग्णवाहिकेला फोन केला असताना रुग्णवाहिका आली नाही रुग्ण इथं आणल्यानंतर आमचे पत्रकार बंधू जे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत कोपरगाव शहरात आमचे इलेक्ट्रॉनिक सगळे पत्रकार बंधू दिवसरात्र कुठेही घटना घडली तर हे लोक धावपळ करत असतात स्वतःचा जीव धोक्यात टाकतात त्या दिवशी आमचे पत्रकार बंधू तिथलं उपोषण सुटल्यानंतर रुग्ण रुग्णालयात आले ग्रामीण रुग्णालयात इथं आल्यानंतर त्यांना एक स्त्री दिसली अक्षरशः तिच्या पार यातना इतक्या अनावर झाल्या होत्या का त्या ठिकाणी कदाचित तिचा जीवसुद्धा गेला असता आणि या ठिकाणी कर्मचारी जे आहेत आपले या ठिकाणी जे परिचारिका आहेत त्या ठिकाणी त्या महिलाची त्या गरोदर महिलेची चेष्टा करत होते पत्रकार लोकांनी याबाबत डॉक्टर लोकांना विचारपूस केली तिथल्या अधिकाऱ्यांना विचारपूस केली शेवट ती महिला इथून ह्या रुग्णवाहिका मिळणार नाही म्हणून ती पाय निघाली सेवानिकेतनपर्यंत ती चावून बसली तिच्या जीवावर त्या ठिकाणी बितलं असतं तर आमचे अनिल मोदीक्षित असतील स्वप्नजी कोपरे असतील मोबिनबाई खान असतील हे पत्रकार बंधू घराकडे निघाले असताना त्यांनी त्या स्त्रीला बघितलं त्या ठिकाणी ते थांबले तिची विचारपूस केली आणि जेव्हा तिने तिच्या यातना तिचं दुःख सांगितलं आणि तिच्यावर झालेला अन्याय सांगितलं पुन्हा पत्रकार बंधू रुग्णालयात आले याचा जा विचारण्यासाठी का त्या रुग्णाची सेवा आपण का देत नाही तर त्या ठिकाणी आमच्या पत्रकार बंधू संघ अतिशय वेगळ्या भाषेमध्ये त्या अधिकाऱ्याने उत्तर दिलं मी या ठिकाणी इथले सगळे कर्मचारी अधिकाऱ्यांचा निषेध करतो आपण गोरगरिबांच्या सेवेसाठी यात जो माणूस गोरगरीब आहे तोच या रुग्णालया येतो तो श्रीमंत माणूस प्रायव्हेट हॉस्पिटलला जातो गोरगरिबांची सेवा आपल्याकडून झाली पाहिजे आमच्या अनेक मागण्या आहेत डॉक्टरांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की आमच्याकडं मैल असल्या कारण आम्हाला जास्त समोर बोलता येत नाही जास्त त्यांना अधिकार सांगता येत नाही मग आमचे वाद होतात त्याच्यात राजकारण येतं मग अनेक गोष्टी घडतात मग मी डॉक्टर साहेबांना विनंती केली साहेब ज्या ठिकाणी महिला असतील त्या ठिकाणी पुरुषांची तुम्ही मागणी करा महिलांसाठी एक चांगलं द्या व्यवस्थित हो ज्या ठिकाणी वाद रुग्णांचे वाद असतील तुमचे वाद असतील त्या ठिकाणी घडणार नाही आणि आपली सेवा पण चांगली देऊ शकू आणि आम्ही सामाजिक कार्यकर्ते असल्याकारणाने अनेक रुग्ण आमच्याकडे येतात या ठिकाणी पेशंटला भूल देण्यासाठीसुद्धा दोन हजार रुपयांची वसुली केली जाते मग हे जर सरकारी हॉस्पिटल असेल सरकारी सुविधामध्ये जर मोफत उपचार मिळत असतील मग दोन हजार रुपये कशासाठी घेतले जातात काही महिलांचं त्या ठिकाणी डिलेवरी करण्यासाठी त्यांना प्रायवेट प्रायव्हेट हॉस्पिटलला रेफर केलं जातं त्या ठिकाणी सुद्धा पैसे कमवले हो जातात मग सरकारच्या योजना काय कामाच्या आहेत फक्त लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊन चालणार नाही आमच्या त्या लाडक्या बहिणीला सुविधा आरोग्याच्यासुद्धा सुविधा चांगल्या प्रकारे भेटल्या पाहिजे सरकार देत असेल पण अशा अधिकाऱ्यांमुळे अशा कर्मचाऱ्यांमुळे जर त्या सुविधा मिळत नसेल आणि आमच्या माता भगिनीचे जीव धोक्यात जात असेल किंवा मग सरकारच सुविधा पुरवत नसेल तर मग सरकार नालाय की याच्यासाठी नेमकं कोण काय काम करतं आहे हे सरकारनं लवकर जाहीर करावं जे अधिकारी असतील आमच्या अनेक मागण्या आहेत आता अनिल भाऊनीसुद्धा सांगितलं आमच्या मागण्या आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागण्या जनहितासाठी जनतेच्या आरोग्यासाठी जर त्या पूर्ण झाल्या नाहीत तर आमचे अनिल भाऊ हातामध्ये घन घेतील मग तो घन हातात आल्यानंतर मग तो घन कुठं कुठं पडेल याची सर्वस्व जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल आम्ही फक्त जनतेसाठी जनतेच्या हितासाठी आणि जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आमचे पत्रकार बंधू जे जीव तॉकेट टाकून जीवाचं रान करून खऱ्या बातम्या जनतेपर्यंत पोहोचवतात यांनासुद्धा चांगली वागणूक अधिकाऱ्यांकडून मिळाली पाहिजे आणि जर असं झालं नाही तर आम्ही या ठिकाणी निश्चित व्यक्त तर करूच पण आम्ही आमच्या पद्धतीनं जे पुढचं आंदोलन करू त्याला सर्वस्व जबाबदार ग्रामीण रुग्णालय कोपरगावातील अधिकारी कर्मचारी असतील धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान का केला जातो त्या दिवशी दिवशी एकशे दोन नंबरची ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध असताना त्या दिवशी इथल्या अधिकारी कर्मचारी डॉक्टर लोकांकडून एकशे आठ रुग्णवायिकेच्या रुग्णवाहिकेसाठी का आग्रह धरण्यात आला हा सगळा खुलासा झाला पाहिजे याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे